शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या उबाठाला सध्या मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. पक्षाचे लोक मोठ्या प्रमाणात शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सहभागी होत आहेत. पक्षाचे लोक एकीकडे सोडून जात असताना नेता आनंद व्यक्त करतो आहे. ज्याला पक्षातून जायचं त्याने खुशाल जावं असं म्हणतो आहे. हे आपण कधी बघितलं नसेल. रोम जळत असताना निरो फिडल वाजवत होता, अशी उपहासात्मक टीका यावेळेस उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. फक्त आरोप, शिव्याशाप याशिवाय त्यांच्या अजेंड्याचा काहीच भाग नाही, असं देखील श्री Eknath Shinde यांनी म्हटलं आहे. साधन फाउंडेशन ट्रस्ट या संस्थेच्या वतीने रविवारी महाराष्ट्रीय वैद्यकीय उद्योजक सन्मान सोहळा ठाण्यात आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री Eknath Shinde माध्यमांशी बोलत होते.
जगामध्ये असं उदाहरण आपल्याला कधी पाहायला मिळालं नसेल की जेव्हा पक्षातले लोक जातात, पदाधिकारी जातात, तेव्हा नेता आनंद व्यक्त करतो आणि सांगतो ज्याला जायचं आहे त्यांनी खुशाल जावं. परंतु जसं रोम जळत असताना निरो फिडल वाजवत होता, तसं मला वाटतं आपण आत्मपरीक्षण करण्याच्या ऐवजी, आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी जे जात आहेत त्यांना जाऊ द्या आणि फक्त आरोप आणि आरोप आणि शिव्याशाप याशिवाय दुसरं त्यांच्या याच्यामध्ये अजेंड्यामध्ये काही नाही. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की लोक विश्वासाने येत आहेत. जे 2.5 वर्ष आम्ही काम केलं, आता पुढची इनिंग आम्ही जे काही देवेंद्रजीने आम्ही आमची टीम काम करते, यावर लोकांचा विश्वास आहे आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते. बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललो आहे. आनंद दिघे साहेबांनी जे शिकवलं आहे ते आम्ही पुढे आणतो आहे आणि त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणावर आज शिवसेनेमध्ये येत आहेत आणि खऱ्या अर्थाने एक त्यांची अपेक्षा आणि भावना की बाबा शिवसेनेमध्ये शब्द पाळला जातो, मूलभूत सोयीसुविधा, विकासाचे प्रकल्प राबवले जातात आणि म्हणून आमच्याकडे अजेंडा एकच आहे, मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं, परंतु दुसरीकडे उलट आहे. त्यामुळे लोक येत आहेत, मी त्यांचं स्वागत करतो.